आज आपण खूप छान असा नवीन पद्धतीनं ज्वारीच्या पिठापासून नाश्त्याची रेसिपी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं बनणार आहे आणि खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि नाश्ता हा खूपच छान होणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक मी मोठी वाटी घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला इथे एक वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ह्याला स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे. आपण ते ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि 3 ते 4 चमचे बारीक असा रवा घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये टाकायचा. तर इथे रवा तुम्ही बारीकच वापरायचा. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरमध्ये बारीक असा वाटून घ्यायचा, म्हणजे तो रवा बारीक होतो. तर इथं मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओव्याला असं हाताच्या साहाय्याने चोळायचं आणि ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि इथं मी 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते पण टाकायचे. इथं अर्धा चमचा हळद टाकायची आणि इथं अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची. आणि तिखट तुमच्या सोयीनुसार टाकायचं. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये आणखी टाकू शकता. तर इथं मी चिमूटभर असं हिंग घेतलेलं आहे, तर हिंग पण ह्याच्यामध्ये टाकायचं. तर इथं मी हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या आणि थोडंसं अद्रकचा तुकडा घेतला होता. ते चांगलं असं बारीक टेचून घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि ते चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकायची. तर ह्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल टाकून घेणार आहोत आणि हाताच्या साहाय्याने सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि इथं तुमचे मसाले किंवा मीठ कमी असलं ना तर इथं चेक करायचं. आणि तुम्हाला तिखट जर लागलं तर ह्याच्यामध्ये आणखी तुम्ही लाल मिरची पावडर टाकू शकता किंवा हिरवी मिरची पण टाकू शकता. ते सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपण सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ओतणार आहोत आणि ह्याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा. तर एकदम पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं करून ओतायचं. आपण गव्हाच्या पिठाचा कसा गोळा मळतो त्या पद्धतीनं हा आपण गोळा मळून घेणार आहोत. आणि लागेल तसं ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ओतायचं. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण हा गोळा छान तयार करून घेतलेला आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मध्यम असा आपण हा गोळा तयार केलेला आहे. तर थोडंसं असं हाताला तेल लावायचं आणि तेल लावल्यानंतर आणखी याला मळून घ्यायचा.
तर आपण थोडंसं तेल लावून छान असं मळून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं, ह्याच्यातलं थोडंसं असं पीठ घ्यायचं, म्हणजे जास्त गोळा नाही, थोडासा घ्यायचा आणि ह्याला असा गोल गोल मळून घ्यायचा. तर असा गोल गोल चांगला करून घ्यायचा आणि गोल केल्यानंतर त्याला हळूवारपणे असा दाबायचा, म्हणजे चपटा करायचा जरासा. आणि हे चपटा केल्यानंतर थोडंसं पलटी करून पण असा चपटा करून घ्यायचा आणि त्याला असं मध्ये होल पाडायचं. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण ह्याला होल पाडून घेतलेला आहे. तर आपण ह्या बाकीच्या पिठाचं पण असंच करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण ज्वारीच्या पिठाचे वडे करून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता आपण कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. तेल इथं आपण जास्त नाही, थोडंसंच ओतलेलं आहे आणि तेल हे चांगलंसं गरम करून घ्यायचं. पहिला गॅस हा मोठाच ठेवायचा, गरम करून घ्यायचं म्हटल्यानंतर तेल. तर आता इथं आपलं तेल गरम झालं की नाही ते आपण बघून घेऊ. तर असं थोडंसं पीठ टाकून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपलं तेल हे चांगलं गरम झालेलं आहे. आता गॅस इथं बारीक ठेवायचा. आता ह्याच्यामध्ये आपण वडे टाकून घेणार आहोत. तर हे मध्यम गॅसवरतीच आपण तळून घेणार आहोत आणि इथं जास्त गॅस हा मोठा ठेवायचा नाही, कारण का आतापर्यंत आपण मस्त असं तळून निघालं पाहिजे आणि लगेच याला हलवलं नाही पाहिजे. तर आता इथं आपण थोडंसं असं हलवून घेऊ, म्हणजे जी वरची साईड आहे ना ती खाली करू, म्हणजे व्यवस्थित असं तळून निघतं. तर इथं बघा खालची साईड जी आहे ना ती थोडीशी लालसर झालेली आहे. तर आणखी याला थोडंसं आपण लालसर करून घ्यायचं, म्हणजे लई खूप छान असं लागतं आणि खमंग आणि कुरकुरीत होतो हा नाश्ता, खायला पण एकदम मस्त लागतो. तर इथं बघू शकता मस्त असं लालसर आपलं तळून झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. तर बाकीचं पण अशाच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत.
बघू शकता मस्त आपला खमंग आणि कुरकुरीत असा ज्वारीच्या पिठापासून नाश्ता तयार झालेला आहे. खूपच खायला एकदम मस्त लागत आहे. ही तुम्ही दह्याबरोबर किंवा टोमॅटो सॉस बरोबर तुम्ही खाऊ शकता. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा, खायला पण एकदम मस्त लागते. आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.